प्रश्न आहे, कोणत्या फळाचे बी विंचूचे विष उतरवते? ए पपई, बी पुदिना, सी सफरचंद, डी अनानस. बरोबर उत्तर आहे बी पुदिना. पुढचा प्रश्न आहे, कोणत्या देशात एकही साप नाही? ए भारत, बी श्रीलंका, सी न्यूझीलंड, डी पाकिस्तान. बरोबर उत्तर आहे सी न्यूझीलंड. पुढचा प्रश्न आहे, मनुष्याचा जन्म सर्वात पहिले कोठे झाला? ए भारत, बी चीन, सी आफ्रिका, डी अमेरिका. बरोबर उत्तर आहे सी आफ्रिका. पुढचा प्रश्न आहे, चहाचा शोध कोणत्या देशात लागला आहे? ए चीन, बी भारत, सी कुवेत, डी जपान. बरोबर उत्तर आहे ए चीन.